काढा, पाच खारे काढा.
सगळं पाच पाच आहे.
गडव्याच्या खाली तांदूळ टाका आणि त्याच्यावर गडवा मांडा.
गडव्याला झालं की पाच जण.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बंद असतं पण गर्दी लय असते ना. पोरं कंटाळतात लगेच.
हं? बस हातात.
नाही तर पूर्ण पाट झाकून घे.
नको, राहू दे, हा, राहू दे असं.
म्हणजे बाजूला दोन पाच सुपारी ठेवायची.
हा, ते होईल ना पुढं पाच सुपाऱ्या काढ.
पूजा करायची.
पान असं
त्या सुपारी ठेवायची.
हा, असं पाच सुपाऱ्या काढा, पाच हळकून काढा, पाच खारे काढा. पाच म्हणजे एक, पाच पानं.
एक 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 पाच पानं पाच.
सगळं काय ठेवायचं ते व्यवस्थित ठेवा.
कळस घे, कळस मान तिथं. गडव्याच्या खाली तांदूळ टाका आणि त्याच्यावर गडवा मांडा.
गडव्याला पानं मांडायचे ना.
बाप्पा चालला इथं.
सुपाऱ्या.
गडवा कुठे गेला इथला? हे काय इथे?
दादा, लोकं सोडून.
गडव्या खाली पण तांदूळ ठेवायला लागेल.
हे बघ, मी तेच म्हणलं.
हे सर.
आधी गणपती मांडून मग गडवा ठेवा.
हा, बरं, चालतंय. मग गणपती मांडायचा आहे ना आधी? पानं काढ मग ती. पहिले गणपती पूजा करा.
काढ ही मोठी मोठी पाणी, ती बारकी बारकी ठेवली.
थांबा, थांबा, राहू दे, असंच राहू दे. गणपती आणायचं.
आणि गणपती.
आणा, मग आता पूजा.
भाऊजींना किती वेळ लागेल काय?
हे काय भाऊजी?
नाही नाही, ते मोठे भाऊजी याच्यात ना. थांब जरा, आरती लावू.
हो, गणपती
हा, पूजा करून.
काढा की हाताने आता स्वस्तिक.
नाही, आता ते सामान काढ सगळं. मोकळं कर. 1 रुपया आहे का इथं ताई?
वामन.
रुमाल. ठीक आहे. हर कुठे? हर.
आधी पूजा तर करू दे.
पूजा घे ना, घे ना ताटात, घे. शिवम कर पूजा. टोपी घाल, टोपी.
एवढा हार पण घाल.
ती ताट नाही व्हायचं. ओके. हा, इथं मोदक.
हार. अहो थांबा जरा, पूजा करू द्या.
ते डोळ्यावर गेले.
मारला असते, बेटी मारली असती.
हार लगेच नाही घालत. नंतर घालू का?
आंघोळ बिंघोळ घालते सुपारीची.
सुपारी नाही करायचं का?
हा, मग.
सुपारी नाही. गणपती पण लागतो ना पुढं. ते कृष्ण एक राहिला.
गणपती तुम्ही पाणी नाही टाकताय तर मग सुपारीने आंघोळ घालायची.
डिश आण ग दीदी.
बस किती
आणि दही दूध आण थोडस.
नाही तर ते आंघोळ घालाय देवा
कशाला?
देऊ नाही भेटे द्या.
देवाला.
पहिले पाण्याने हे धु, नंतर ह्याने धु, नंतर परत
दही दुधाचं. मग पाणी दे सचिन. तांब्या अलीकडे घे, नाही तर सांडून दे.
झेंडूचं फुल दे रे शिवम जवळ एक.
ते पण घे. सुपारी पण घे.
आणि एक हे पुसा.
ते झेंडूचं फुल असलं द्या की.
ह्याने धु आता, ह्याने धु.
ते कवाचं झेंडूचं फुल फुल करतोय.
घे ते हातात सुपारी घे हातात.
हा, त्यांनी कर.
धु.
पानाची सुपारी मागची करता.
झेंडूचं
हे काय आहे ना, मांडली ना, सगळं मांडलंय.
शिवम, हे डोक्यात ठेवतो. ह्याने ना त्या गणपतीला पाणी शिपडतं.
गणपतीला लय हात कुंकू लावू नका.
हा, खराब होतं.
सुपारी
आपल्या बायांना सांगूनच कळत नाही, नुसता गपा गपा टाकीत.
हा, पाण्यात धु.
सुपारी ठेवली ना तिथं.
पायावर टाकलं तरी चालेल पण हा.
हा.
आता तीच सुपारी आहे ना शिवम, इकडे ठेव.
थोडस व्हायचं पायावर. हा, तेच ना.
मग काय रोज रोजच काय व्हायचे?
ठेव, पानावर ठेवायचं
कोणाचं तर
आजच्या दिवस
ते धु.
आजच्या दिवस व्हायचं, परत नका व्हावं.
उद्या सुपारी जायचं.
हे काय इथं?
रुमालाने पूस
बघा, त्या फेट्यामुळं आणि त्या पट्ट्यामुळं गणपतीची किंमत वाढली.
हा, ठेव की ठेव हातात फक्त ठेव ते, त्याला काय.
त्याच्यामुळेच गणपतीला.
पूस ना शिवम.
हा, पुसायचं पुसायचं त्याला.
हा शिवम, पुसून नंतर खाली घे शिवम,
कापड आहे ना तिथं.
चांगलं नाही देत.
आता ठेवूच ठेव पूजा वस्तू धरी.
हा, फुई काय इथं ठेवतो ना पूजा वस्तू.
ते धुवून होऊ दे सचिन.
आणि शिवम, हेच पाणी आहे ना, तिथं वर शिपड जरा दया दुधाचं पाणी आहे ते.
थांब एक मिनिट, इथं
पण असतं.
सगळं टाकून साखर बिकर सगळं टाकून.
आणि मी त्यात मध पण टाकला आता.
आज पाय बिया वरती बाकी.
पूस पूस आधी.
हे दाखव, हळदी कुंकू कुठे हो देवा इकडे.
खाली कोण काय हे का हाटे.
ताट ठेवू पलीकडे आता.
शिवम, पाणी
कुठलं पाणी ते काय?
ते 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 पाणी शिपडायचं त्याच्यावर
मांडायचं ना अजून.
ह्यात व्हायचा गणपतीला शिपड.
ए, टोपी दे की.
ते तो टेबल आहे त्या मांडायचा.
दुसरी टोपी आहे.
टोपी आहे काय खाली?
शिपड.
एवढ्या हाईटला
आता हे पूजा
हा?
ते बघ किती आणलेत ना.
ठीक आहे.
टोपी दे होय.
वाढायचं नाही बाळा.
हा, बघते बघ.
एकदाच टिक्का लावायचा.
लई पण व्यवस्थित दिसत नाही, असं छोटा छान दिसतो.
खाली पण लाव सचिन.
हा. आणि ऐक शिवम, त्याला आहे ना वाईस तांदूळ चिटकव.
दरे बघ.
हे काय शेजारीचे तांदूळ.
अरे सुपारी ह्याच्यावर ह्याच्यावर ठेव ना.
सुपारीला पण लाव ना सचिन.
सुपारी लावली ना शिवम.
ते नाही काढायचं बाळा, इकडे ये.
धुतलेली धुतलेली सुपारी ते पुजलेली.
दोन.
गणपती आहे म्हणल्यावर तिथं कशाला सुपारी मांडली पलीकडे?
हा हा, तेच. हा, झाड.
अगं आधी त्याची
सुपारी पण लागते पहिली, सुपारी बी लागते.
घ्या पूजा.
आलो थांबा, मला हातवाला बोट करू दे. जरा आलो तुला बाप्पा.
श्लोक नाही काय? श्लोक राहिला, श्लोक आलाच नाही.
लोक कुठे? लोक गेला घरी.
बाजूला असं कुर्ता वगैरे घालते ना असे कपडे, असं असं कुंकू लावून त्याच्यात तांदूळ ते छान दिसत.
अरे ते कोरडं कुंकू लावलं ना, ते खाली पडतं सगळं.
हम्म.
मी त्यामुळे घरूनच घालून आलो. लोकांचं लय लांब असतं.
सापडत नाही ना, असत्यात मग घरात पण गाव.
हा, फक्त आहे ना शिवलेली बाजू माग घालायची.
बुक नाही मारलं.
हा, नाही तर चोर होतं मग.
इथं ठेवले.
बुक्का पण खालीच ठेवायला पाहिजे.
बुक.
जागा नव्हती ना बरं.
वाटी आणू
बुक
वाटी वाटी बुक आहे.
आमच्याकडे दोन
छोटीशी वाटी आणू.
लय नका लावू.
नाही, मी नुसते कोरडं पोट आहे माझं नुसतं.
काकी, तुम्ही हळदी कुंकू ह्याच्याच ठेवता ना गौरायांचं?
ए.
आमच्याकडे बी छोटा, आमच्याकडे हा आम्ही छोट्या वाट्यात ठेवायचं.
सगळ्यांच्या घरोघरी.
खरं खरं उठतात बरं का पावलं पण.
हो, उठली होती ना मागच्या
गेल्या
हो, सगळ्यांची उठतात गौराया माघारी जाताना.
पावलं नाही. बोट उठतात, कुंकू लावतात, एकामेकींना कुंकू लावतात.
परत जातात.
पण ती गौराई दिवशी होतात ना.
हो, मग तेच की गौराया घरी जाताना, त्या परत माघारी जाताना.
पप्पू, कैची कुठून कुठे कैची कैची जाऊ
आणि ना 3 वाजेपर्यंत दार उघडं ठेवायचं.
ते कोणाला?
जरा कोण राहिले?
ते त्यांना एक
पावलं उठतात त्याच्यावर ते चाल.
झालं की पाच जण.
चौघ आहेत ना?
सरी. कोणता मंत्र म्हणतात का यशस्वी? तुला माहिती आहे ना?
मामा, ओ मामा, कोणता मंत्र म्हणतात?
असतो ना प्राणप्रतिष्ठा.
कोणता मंत्र म्हणतात? फक्त आहे ना प्रतिष्ठापना करताना बोल.
काही
मला वाटलं आमच्या दादाला आवाज येतो, दादा
हे द्या ना.
एकदा उचलल्यावर काय नाही.
तुमचा मालक येऊ दे की. हा, उभा राहा. गणपतीला हात लावायचा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आता एक जणांनी मांडावं.
कोणाचा मोबाईल आहे?
तुझे आवाज तसा हे कर बरं का नंतर.
गौऱ्यांना जागा लागल ना.
फक्त वाटीत ठेवतो शिवमने वाटी दे वाटी आणि.
या की पटकन. 12च्या आत बस.
अहो पण आहे ना तिथं गाड्या गोड असतं काय नसतं काय.
नाही, पण तरी गर्दीत पोहोचायला बंद असतं, पण गर्दी लय असते ना. पोरं कंटाळतात
आमच्या लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसंग वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा जय देव जय देव जय मंगल मूर्ती होती मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. कंठजी विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळ. जय देव जय देव. श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आला तर सगळा म्हणाव, निम्माच नाही म्हणाव, त्यामुळे मी म्हणत नव्हतो.
मी म्हणणार होते की
मोरया मोरया आणि तुझी सगळी.
सगळ्यांनी बंद केलं म्हणजे.
मी पण तेच म्हणले, हे का नाही
तेच ना, आलं तर सगळंच म्हणायचं, मला त्यामुळे मी म्हणत नाही. उगाच काय ते परत.
कशाला चालू ठेवायचं?